devendrafadnavis पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी भाजपा कार्यकर्त्यांकडून सुपारी हनुमानाला साकडं. आणि राज्यात विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या असून महायुतीला घवघवीत यश मिळालंय. महायुतीने भाजपाने 132 जागांवर विजय मिळवल्याने भाजप महायुतीमधील सर्वात मोठा पक्ष बनलेला आहे आणि राज्यभरात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलेला आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची मुख्यमंत्रीपदासाठी चर्चा होत आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी गुलमंडी येथील सुपारी हनुमान मंदिरात महाआरती करून साकडं घातलेलं आहे. यावेळी लाडक्या बहिणींचा एकच भाऊ देवाभाऊ अशा घोषणा कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या आहेत.
नाही, आज ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये यश मिळालेलं आहे महायुतीला, त्याचं मोठं श्रेय हे आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना जातं, कारण त्यांच्या मूळ कल्पनेतून जी मध्य प्रदेशमध्ये लागलेली योजना लाडकी बहीण योजना, ती त्यांच्या मूळ कल्पनेतून महाराष्ट्रामध्ये आणली. आणि आज तुम्ही पाहताय सगळ्या लाडक्या बहिणींचा भाऊ जर कोण असेल तर तो देवा भाऊ आहे. म्हणून आम्ही सगळ्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची, इथल्या नागरिकांची अशी विनंती आहे की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे. असं साकडं आम्ही शहरातलं सगळ्यात जुनं मंदिर मारुती मंदिर, हनुमान मंदिर इथे आम्ही आरती करून देवाला साकडं घातलेलं आहे की त्यांच्या पुढे येणाऱ्या सगळ्या अडीअडचणीला मात देऊन विकास पुरुष ज्यांनी विकासाची गंगा महाराष्ट्रात 2.5 वर्षात आणली अशा देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री करून परत एकदा महाराष्ट्र नंबर 1 वर न्यावा यासाठी आम्ही आज या मारुती चरणी आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो. त्याचबरोबर आमची ही पण एक मागणी आहे शहराच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीचे अतुल सावे हे पण मंत्री होऊन या शहराचे पालकमंत्री व्हावे अशी आमची पण भावना आहे.
हनुमानजी जवळ आरती करून देवाला प्रसन्न केलेलं आहे आणि आमचे देवाभाऊ हे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे ही इच्छा आम्ही देवाकडे व्यक्त केली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 23 तारखेला जेव्हा निकाल आला तेव्हा भरघोस लोकांनी आम्हाला दान दिलेलं आहे. जनतेची प्रचंड मोठी इच्छा आहे की माननीय फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे आणि ही त्यांची सर्व जनतेची इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही देवाला सुद्धा प्रार्थना केलेली आहे की हे देवा, जसे देवाभाऊ आमच्या सर्व बहिणींच्या पाठीराखे राहिले तसाच तू आमच्या देवा भावाचा पाठीराखा राहा अशी इच्छा आम्ही आज महाआरती करून इथे व्यक्त केलेली आहे. आमच्या सर्व बहिणींची इच्छा पूर्ण होईल अशी आशा व्यक्त करते.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.